प्रतिबंधात्मक उपायात सजीव कुंपण किंवा झापे तयार करावे. यासाठी बागेभोवती ज्वारी, बाजरी किंवा मका, कडबा यांचा झापा करून लावावा. तसंच शक्य असल्यास हिरवे शेडनेट लावावं, जेणेकरून थंडीचा परिणाम कमी होतो. यासोबत सेंद्रिय आच्छादनांचा वापर करावा. जसं केळीच्या खोडाभोवती ऊसाचं पाचट, सोयाबीनचा भुसा यांसारख्या सेंद्रिय पदार्थांचं आच्छादन करावं. यामुळे मातीतील आर्द्रता टिकून राहते. जमिनीवरील तडे बुजवून झाडांना माती लावून आधार द्यावा, जेणेकरून थंडीत झाडं पडणार नाहीत. बागेमध्ये निंदणी, कुळवणी करून बाग स्वच्छ ठेवावी. त्यासोबत बागेतील सर्व विषाणूग्रस्त झाडं समूळ उपटून नष्ट करावीत. नवीन बागेत इव्हिर्निया रॉट हा जीवाणूजन्य रोग दिसून आला तर शंभर लिटर पाण्यात तीनशे ग्रॅम कॉपर ऑक्सिक्लोराईड, पंधरा ग्रॅम स्पेट्रोसायक्लिन अधिक तीनशे मिली क्लोरोपायरीफॉस अधिक एकत्र करून द्रावण तयार करावं. या द्रावणाची दोनशे मिली या प्रमाणात प्रत्येक आळवणी करावी. याशिवाय थंडीत बऱ्याचदा बागेमध्ये करपा रोगाचा प्रादुर्भाव होतो. अशावेळी बागेतील सर्व रोगग्रस्त पानं किंवा पानाचा रोगग्रस्त भाग काढावा आणि बागेबाहेर नेऊन नष्ट करावेत. करपा रोगाच्या नियंत्रणासाठी पाच मिली प्रॉपिकॉन्झोल अधिक शंभर मिली मिनरल ऑइल प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी.